नमस्कार मित्रांनो, Rani Sandeep vlog आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आहे सोमवार आणि श्रावणी सोमवार हा शेवटचा सोमवार आहे आणि त्यामुळं आम्ही एका ठिकाणी फिरायला जाणार आहोत आणि त्या ठिकाणी देवदर्शन पण करणार आहोत. तर चला बघूया आम्ही नेमकं कुठल्या ठिकाणी जातोय आणि तर त्या ठिकाणचं काय परिसर आहे, कसं आहे, काय हे सगळं आपण व्हिडिओमध्ये बघणार बघणार आहात. तर चला आमच्याबरोबर राहा शेवटपर्यंत आणि व्हिडिओचा पूर्ण आनंद घ्या. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असताना तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आपण आपला आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, आता आम्ही निघालो आहोत यवतला आणि यवतपासूनच एक दोन ते तीन किलोमीटर अंतरावरती आपलं हे मंदिर आहे याचं भुलेश्वरचं. आणि या भुलेश्वरच्या मंदिराकडंच आज आम्ही जाणार आहोत. तर बघा जाताना रस्ता किती छान आहे, कारण पाऊस पडलेला आहे, सकाळी बी पाऊस पडलेला आहे, सगळं पावसाचं वातावरण आहे आणि सीझन पण पावसाचं असल्यामुळं आसपास सगळे हिरवळ आहे. रस्त्यावर सकाळची वेळ असल्यामुळं एवढी काही रहदारी नाही. रस्त्याने शूट करत चाललो, आसपासची झाडे. आणि हा जो प्रवास आहे आजचा हा आमचा अतिशय इंटरेस्टिंग असणार आहे, कारण खूप दिवसानंतर आम्ही असं बाहेर पडलोत आणि आज त्याच्यामुळे चाललोत भुलेश्वरला. त्यातली त्यात स्वा श्रावणी सोमवार पण आहे शेवटचा. चला देवदर्शन पण होईल, थोडंसं फिरून पण होईल, अशा उद्देशाने आम्ही आता निघालोत. आता हा जो रो रोस रस्ता आहे हा भुलेश्वरच्या घाटाचा रस्ता आहे आणि छान वातावरण एकंदरीत चाललो एन्जॉय करीत. समोर जे डोंगर दिसतोय त्या डोंगरावरती भुलेश्वरचं मंदिर आहे आणि मंदिर पण जुन्या काळातलं मंदिर आहे, म्हणजे एकदमच बांधकाम वगैरे असं एकदम जुन्या काळातलं आहे. आणि विशेष म्हणजे काय की इथून याच्यावर गेलं या मंदिराच्या वर तिथून जेजुरीचा गड दिसतो. ही खासियत आता म्हणजे इतकं असं सहज दिसत नाही, एकदम असा अंधुक अंधुक दिसतो, पण जर तुमच्याकडे दुर्बीण असेल तर तुम्ही एकदम व्यवस्थित जेजुरीचा गड इथून बघू शकता. आता हा आहे भुलेश्वरचा छोटासा घाट. घाट म्हणजे साधारण आहे, जास्त मोठा घाट नाही, छोटासा घाट आहे. तर चाललोच एन्जॉय करत, तुम्हीही आमच्यासोबत आजचा व्लॉग आपला एन्जॉय करा. आणि चॅनलवर चॅनल नवीन आहे आपला, त्याच्यामुळं व्हिडिओ सध्या काही जास्त येत नाहीत, पण व्हिडिओ इथून पुढे येत राहतील, सपोर्ट करा. बघू आता हे जे आहे हे कमान आहे भुलेश्वर मंदिराची. मंदिराकडे आलो आणि आज हे बघा आतमध्ये जरा बऱ्यापैकी दुकानं लागलेली आहेत रोडच्याकडं, गर्दी पण आहे.
आणि मस्त वातावरण आहे, सकाळचं वातावरण आहे. सकाळचे एक नऊ वाजलेले आहेत. घरी घेऊन आता मग निघू त्या मार्गाने देवाच्या आणि नंतर मग मंदिरात दर्शन करूया. आणि इथं प्रसाद पण मिळतो, तर मग दर्शन झाल्याच्या नंतर प्रसाद घेऊया देवाचा आणि प्रसाद घेऊन आपलं घराकडं निघायचं माघारी असा विचार आहे. कारण वातावरण अजून बी पावसाचं आहे, आकाशात ढग दिसते, त्याच्यामुळं लवकरात लवकर इथून निघण्याचा विचार आहे. हे बघा अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी, गर्दी बघा अशी दुकानं लागलेली आहेत. आणि हे बघा हे भुलेश्वरचं मंदिर. आतलं शूटिंग काही जास्त काढलेलं नाही कारण परमिशन नाही, त्याच्यामुळं असंच शूटिंग काढलेलं आहे. नंबरला लावून आम्ही दर्शनाची तयारी करतोय. मस्त सुरू झाली बघा हे मित्रांनो, आतमध्ये असं बांधकाम आहे थोडंसं, एकदम गाभाऱ्यात अलाउड नाही, जिथपर्यंत अलाउड आहे तिथपर्यंत व्हिडिओ काढलेला आहे. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.